नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जिल्ह्यात खेळाच्या माध्यमातून जीवन कौशल्याधारित शिक्षणाची प्रभावी मोहीम, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पाठबळ. जिल्ह्यातील 5300 शाळांमध्ये राबवण्यात येणार टॉय बँक उपक्रम. अहिल्यानगर, दिनांक 21. कमी उत्पन्न गटातील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ हे प्रभावी माध्यम ठरू शकते, या संकल्पनेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे पाठबळ देत ओपन ट्री फाउंडेशनच्या टॉय बँक उपक्रमाचे कौतुक केले आहे. सध्या अहिल्यानगर तालुक्यातील 15 शाळा आणि 9 अंगणवाडी केंद्रामध्ये प्रायोगिक तत्वावर सुरू असलेल्या या उपक्रमाचा पुढील 3 वर्षात टप्प्याटप्प्याने संपूर्ण जिल्ह्यात विस्तार करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हा प्रशासनास दिल्या आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी फाउंडेशनच्या कार्याचा ग्रामीण भागातील शिक्षणावर होणारा सकारात्मक परिणाम लक्षात घेऊन या उपक्रमासाठी जिल्हा प्रशासनाने आवश्यक सहकार्य द्यावे, अशा स्पष्ट सूचना करण्यात आल्या आहेत. खेळाधारित शिक्षण मुलांच्या सामाजिक, बौद्धिक व भावनिक विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरत असल्याचे त्यांनी नमूद केले. The open tree foundation मार्फत राबवण्यात येणारा टॉय बँक प्रकल्प सध्या अहिल्यानगर जिल्ह्यातील 15 शाळांमध्ये आणि 9 कम्युनिटी सेंटरमध्ये सुरू असून सुमारे 3700 विद्यार्थ्यांना त्याचा थेट लाभ मिळत आहे. अंगणवाडी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा सहभाग असून 100हून अधिक शिक्षक या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत सक्रिय योगदान देत आहेत. खेळाच्या माध्यमातून मुलांमध्ये संवाद कौशल्य, नेतृत्व गुण, तणाव नियंत्रण, सकारात्मक विचारसरणी व सामाजिक भान विकसित करण्याचे उद्दिष्ट टॉय बँक लाईफ स्किल्सचे प्रोग्राम्स मार्फत सध्या साध्य केले जात आहेत. तसेच उपक्रमाचा आवाका वाढवत डिसेंबर महिन्यात 25 नवीन शाळांना या प्रकल्पात समाविष्ट करण्यात येणार आहे. यामुळे आणखी सुमारे 5000 विद्यार्थ्यांना आनंददायी आणि अनुभवाधारित शिक्षणाचा लाभ मिळणार आहे. यासोबतच आणखी काही कम्युनिटी सेंटर कार्यक्रमात जोडण्याचाही फाउंडेशनचा मानस आहे. जिल्हा परिषदेचे पूर्ण प्रशासकीय सहकार्य, या उपक्रमासाठी आवश्यक परवानग्या, समन्वय, प्रशिक्षणासाठी जागा आदी सर्व बाबतीत जिल्हा परिषदेकडून पूर्ण सहकार्य मिळत असल्याचे फाउंडेशनने सांगितले. प्रकल्पाचे मुख्य समन्वय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालय व शिक्षण विभागामार्फत केले जात आहे. तसेच टॉयबँक प्रकल्प मागील अनेक वर्षांपासून अहिल्यानगर तालुक्यात प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येत आहे. या उपक्रमाची उपयुक्तता लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढील 3-4 वर्षात जिल्ह्यातील सर्व 5300 शाळांना शासकीय प्लस खासगी टप्प्याटप्प्याने प्रकल्पात समाविष्ट करण्याची विनंती फाउंडेशनला केली आहे. मुख्यमंत्री यांच्या विनंतीनुसार जिल्ह्यात उपक्रमाचा व्यापक विस्तार सुरू करण्यात येणार असल्याची माहिती the open tree फाउंडेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्वेता चारी यांनी दिली. तसेच त्यांनी सांगितले, मुलांचा खेळ हा केवळ करमणूक नसून जीवन कौशल्य विकसित करणारे प्रभावी साधन आहे. येत्या काही वर्षात अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व शाळांपर्यंत हा उपक्रम पोहोचवण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.